नमस्कार भावांनो, बहिणींनो, तर आज लग्नाच्या स्टोरीचा दुसरा पार्ट आहे. तर तुम्ही समजे ऐकतच बसला हे मला माहिती आहे, पण आपल्या पूनम ताईसाठी पहिली लाईक ठोकून द्या बरं आणि ऐकायला सज्ज राहा. तर काल आपण पाहिलं लग्नाची सुपारी फुटली आणि त्या सुपारीला बघा माझे चुलत मामा, एक सक्का मामा, मोठे मामा आणि चुलत मामा त्यांचं अजून लग्न नव्हतं, आता लग्न झाले त्यांचं. ते दोघं, माझे आजोबा, वडिलांचे काका, वडील एवढे आले होते सुपारीला. पहिल्यांदा बघायला पण आलते. बघायला त्यावेळेस त्यांनी पुरणाची पोळी केलती आणि सुपारीला आले त्यावेळेस काय केलं सांगू का तुम्हाला? सुपारीला आले त्यावेळेस अंडी केली, कारण शेळ्यांचा वाडा होता घरासमोर आमच्या, म्हणजे इथं बरं का, आता सध्या मला दिलं इथं, इथं शेळ्यांचा वाडा होता, त्याच्या भोवतानी बोराटीचे काटे टाकले होते असं लांडगा आत जाऊनी म्हणून. तर त्यातून आमच्या सासूबाईंनी काठी अशी मोठी लांबडी काठी घेतली, त्याला पळी बांधली आणि त्या पळीने अंडी बाहेर काढली. त्यांना हातात आणता आली नाही ती, एवढी अंडी त्यांनी काढली. असा वाटा धरला आणि त्या वाट्यात त्यांनी अंडी आणली. म्हणजे माझे मामा सांगत आले ना मला तिथं, मी तर काय बघायला आली नव्हती, मला त्यांनी समजी कहाणी सांगितली काय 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 झालं सुपारीच्या वेळेस. तर मग ती अंडी काढली. आमचं मामा हे बघून खूप खुश झाले, कारण कोंबड्या इतक्या आहेत, अंडी आहेत, माझ्या भाचीला आता खायला काय कमी नाही. इकडं माणसं तर प्रेमळ दिसतच होती, सुशिक्षित, नवरदेव निर्व्यसनी, सुपारीचा तुकडा सुद्धा खाणार नाही. मग हिवा बघून समध्यांना आनंद झाला. वडील पेताड, मग नवरदेव एवढा निर्व्यसनी भेटतोय, त्यामुळे समध्यांना आनंद झाला. आणि बघा त्यांनी सुपारी फोडली, पण सुपारी फोडली त्यावेळेस काय काय ठरलं मानपान. तर आमच्या वडिलांचं काका होतं इकडं, नवरदेवाच्याकडचं कोण नव्हतं बरं का. नवरदेव, नवरदेवाची आई, नवरदेवाचा एक सक्का भाऊ, वडील त्यांना नाहीत, लहानपणीच त्यांचे वडील वारले. आणि एक चुलत भाऊ तेवढा होता बघा, भाऊकीतला लांबून भाऊकी, एक चुलत भाऊ तेवढा होता, त्याचं पण लग्न नव्हतं अजून वाटतं. त्यांनीच आमच्या वडिलांना जमीन ही दावली, इथं इथं जमीन आहे असं तसं. आमचं वडील एवढं दारू पित होतं, पण त्यांना जमीन नाही गुंठा पण त्यांना नवरदेवाची जमीन त्याची कागद बघायची लय उत्सुकता. त्यांनी कागद बघितली, उतारा बघितला, किती जमीन आहे, काय खोटं बिट बोलतेत का म्हणून. मग शिक्षण झालं आमच्या वडिलांचं पण 7वी शिक्षण झालंय, त्यांना त्यातलं व्यवहारातलं ज्ञान आहे जरा, पण पितेत त्यामुळे जरा वाया गेलत. आणि बघा ती बघितलं, सुपारी फोडली त्यावेळेस आमच्या वडिलांचं काका अचानकच म्हणलं भस्कन, चला 40,000 नवरीला दिलं. ती दोन्ही पण साईट नव्हतं ना, नवरदेवाच्या पण साईट नव्हतं ना आमच्या पण साईट नव्हतं. चला नवरीला 40,000 रुपये दिलं, पण नवरी द्या.
मग आमचं वडील काय आता दारू पित होतं आणि नवरीकडचे आता 40,000 देतात म्हणलं काय नको म्हणणार आहेत काय बघा. मग ती 40,000 देतो म्हणलं का तयार झाली. पण आमचा आजोबा हुशार होतं. आमचा आजोबा म्हणलं पोरग माझं दारू पितंय, पैसे काय आम्हाला नकोत, तुमच्या हाताने तुम्ही सट संसार घ्या, भांडी काय दिवाण काय रॅक कपाट हे समजा तुमचं तुम्ही घ्या. मग ठरलं असं बघा 10-12 दिवसांनी ती बस्ता बांधाय आमच्या इकडे आले भांडी काढायला मोडलिमला. मोडलिमला भांडी काढली बघा. आणि तिथं बिन ह्यांनी यांच्या काकांना घेऊन आले भांड्याच्या वेळेस. काका त्यांचं डॉक्टर होतं, जनावरांचं डॉक्टर. त्याला काय म्हणते ती इंग्लिश मध्ये काय माहित नाही मला, पण ते जनावरांचं डॉक्टर होतं. मग त्यांना घेऊन आलं. ते थोडक्यात भागवाय बघत होते, जिथं दिवाण घ्यायचा तिथं खाट घ्याय बघत होतं, कपाट राजा राणी घ्यायचं तिथं एक आरशाचं कपाट घ्याय बघायचं, रेक हलकं स्टीलचं. पण तसं आमचं दारू दारू पिऊन आमचं वडील असं उड्या मारायचं नाही, चांगलं घ्यायचं, एवढ्यात भागवाय बघताय, 40,000 द्यायचं ठरलं होतं. मग ह्यांना पण मुलगी पसंत होती ना, त्यामुळे ही पण शब्दागणी होय होय होय, पैसे किती का खर्च होईनात पण मुलगी करायची म्हणजे करायची, ह्यांचा असं विचार. मग मी पण ही जमवून आलती का नाही सुपारी फोडून, मी पण त्यावेळेस म्हणली मुलात नवरदेवात काय तर फॉल्ट असणार तेव्हा ती पैसे द्याय तयार झाली. मी सुद्धा अशीच म्हणायची. पण म्हणजे इकडं समजा सांगितलं त्यांना मुलगी पसंत आहे असं तसं. मग मी म्हणलं एवढ्या लवकर लग्न करून मग, तर ती म्हणली सुशिक्षित आहेत शिकवतील तुला मोहर. ती पण मस्त शिकवाय तयार होती बरं का, पण माझी शिकण्याची इच्छा नाही. लग्न झाल्यानंतर माझी इच्छा उडून गेली शिकण्याची. लग्न झाल्यानंतर शाळेत कसं जायचं, साडी घालून मस्त ड्रेस घाल म्हणत होती, पण नाही मला लाज वाटत होती, म्हणून मी शाळा शिकली नाही नंतर. तर ह्यांची काय कुणाची चुकी नव्हती. मग बघा ती भांडी काढली त्यांनी आणि पुन्हा बस्ता, कपड्यांचा बस्ता ह्यांच्या इकडं दिघंची जवळ उंबरगाव आहे, तिथं उंबरगाव मध्ये कपड्यांचा बस्ता काढला. कपड्याचा बस्ता बी ह्यांनीच काढला. दोघांचा नवरीचा आणि नवरदेवाचा बस्ता 10,000 मध्ये भागवला. बघा मग कशी कपडे काढले असतील. शालू नव्हता मला, मी लहान आहे म्हणली हाडानं किरकोळ आहे, तिला शालू आवरत नाही. हे बघा ही अंगावची माझ्या जशी साडी आहे का तशी साडी मला लग्नात गुलाबीच होती, पदराव जरा नेट होतं आणि तशीच साडी काढली होती. साड्याची एक साडी, एक तांदळाची, साखरपुड्याची हिरवी काढली, पिवळी ह्याची काढली, पण साड्या हलक्या हलक्या नुसत्या स्मूथ साड्या, मऊ आवरण्याजोग्या अशा साड्या काढल्या बघा त्यांनी.
आणि मग आणलं. आमची आई पण त्यावेळेस नाचायची, म्हणजे बस्त्याला नेली नाही. आमची आई पण कळत नव्हतं एवढं, पण अडाणीच आमची आई आहे बरं का. पण तिला वाटायचं आता लोकांच्या पोरींच्या लग्नात त्यांना शालू असते तर हे आज तसं घ्यावं वाटायचं. पण ह्यांचं काका होतं ना ती डॉक्टर, ती म्हणायचं अहो ताई तुम्ही असं करताय, वहिनी असं का करताय, तुमची मुलगी लहान आहे, तिला आवरलं तर पाहिजे, लग्नात चालता आलं पाहिजे तिला. आई शांत बसली. मग ती बघा त्यांच्या मनाने त्यांनी साड्या काढल्या आणि आमचा असा दोघाचा मिळून 10,000चा बस्ता झाला. लग्न इकडं करायचं ठरलं होतं नवरदेवाच्या घरी. समजा झालं बघा. आणि पुन्हा अचानकच नवरदेवाकडची म्हणली लग्न तुमच्याकडे करा. आमच्या आई वडिलांची तर परिस्थिती नव्हती, ही तर त्यांना पहिल्यापासूनच माहिती होतं. मग त्यांनी समजा खर्च केला, ती माल गहू डाळ, लाडूला डाळ लागते, पुऱ्याला गहू लागतेत, गहू डाळ, अजून काय म्हणते ती तांदूळ, समद समद काय काय तेल, ही तेल डबा समद काय असेल ती मीठ वगैरे काय पण ते समद बघा त्यांनी ह्यांच्या इकडं खरेदी केलं, ह्यांच्या गावाकडं. गावातच दुकानात त्यांनी बाजार त्यांच्या गावातच केला बरं का, दुकानात बाजार. मला लग्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं इथं गावात केलता बाजार म्हणून. त्या गावातल्या दुकानात त्यांनी बाजार केला आणि पिकअप केलं एक टमटम का काय पिकअपच होतं बघा, पांढरं मोहर बारकं हुड होतं आणि माग असं टॉयले सारखं होतं बारकं, त्याला वरण असं टोप नव्हता बसवला. तर ती बघा बारकं केलं डुगडुग आणि त्यात आणलं बघा माल, इथून तिकडं माल घेऊन आले. आणि मी काय त्यांना पाहिलं नव्हतं बरं का, म्हणजे लग्न माझं जमलं ही लई माणूस असं का बघतोय त्या दिवशी रात्री तेवढी म्हणलेली. ती पुन्हा पीस घालाय म्हणाल त्यावेळेस मी बघितलंच नाही वरमान करून, मी असं त्यांना असं बघितलंच नव्हतं, नाक कसं आहे, डोळं कसं आहे, तर तोंड कसं आहे असं बघितलं नव्हतं. आता हे म्हणतेत म्हणल्या मी मस्त नाकारत होती, पण ऐकून घेतील तर खरं आपलं. मग बघा आता लग्न होतं ही तर मला माहिती होतं. मग समधी विचारायची नवरदेव कसा आहे, नवरदेव मला विचारायची ना, मी बघितलंच नाही. मग त्यावेळेस माल द्याय आले, आमच्या आई वडिलां जेवण केलं आमच्या आईनं, चपाती आणि बटाट्याची भाजी केलती. आणि वडिलांचं काका आणि नवरदेव चालते, दोघं चालते बरं का त्या पिकअपात माल घेऊन. मग ते आले, जेवण केलं, महागारी चालले होते. महागारी चालले का मी हळूच दरवाजातून आले आणि हळूच त्या दरवाजाच्या सांदीतून बघितलं. आत्याची मुलगी पण होती, माझ्यापेक्षा 2 वर्ष 1 वर्षाने लहान आहे ती. ती म्हणली चल की बघूया की तर नवरदेव. मी म्हणलं जा की तू बघ. तिनं तर बघितला बरं का, म्हणजे आता समोर अशी फिरत होती, तिनं बघितलं. मी बाहेरच्या खोलीत बसली, ती जेवण करते तोपर्यंत एक पत्र्याचं कूड घेतलेलं एक खोली होती बाहेर गावात आमच्या गावी शेटपळा, तिथं मी बसली होती. ही निघाली का मी जाऊन बघितलं.
तिथं मी पहिल्यांदा बघितलं तेव्हा छान वाटलं मला. म्हणजे दिसायला तर आवडलं, म्हणजे आवडायचा प्रश्न ना, आता लग्न होणार आहे म्हणल्यावर आवडायचं आणि दिसायचं आणि काय त्याचं काय नव्हतंच. तेव्हा मी पहिल्यांदा बघितलं, मग म्हणायची अशी वर्णन करायचे, असं असं नाक आहे, असं असं डोळा आहे, अशी म्हणायची नसती ना. माझी चुलत मावशी होती, ती फोन करायची, विचारायची तुला आहे का नवरदेव पसंत, असं तसं, होय म्हणायची मी. मग आता पसंत आहे का नाही आणि विचारलं तरी नाही विचारलं तर आपल्या मनाने थोडीच आपली मर्जी चालणार होती. मग बघा मी त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा बघितलं, बघितलं तरी बघितलं, अजून कुणाला दिसून असं बघितलं, दरवाजाच्या पाठीमागं लपून, दरवाजा पाठीमागं लपले आणि दरवाजा मोहर करून बघितलं, पण ती थांबना, तिथं रस्त्यावर गेलती ना बाहेर, दारातून रस्ता जवळच होता, ती चालली होती, किती 5 मिनिटं पण थांबल्या, जेवण केलं आणि लगेच गेली बघा. का तर ती ड्रायव्हर आणला होता का ना त्यांच्यासोबत, ती टेम्पोवाला, त्याला फोन येत होतो सारखं. मग ती नवरदेवाला म्हणत होता, निलेश चल की, निलेश चल की. मी तर म्हणायची कशाला असलं आणलंय काय की, त्याला मला वाटतं बहुतेक मोहर भाडी येत होती का मुद्दामच करत होतो कानाला फोन लावून काय माहिती मग. आणि निलेश चल की, पण मला त्यांचं नाव पण खूप आवडलं होतं. मला पहिल्यांदा बघायला आलं त्यावेळेसपासून नाव आवडलं होतं बरं का त्यांचं, निलेश नाव मला लय आवडलं, कारण नवीन असं नाव होतं ते. मला नाव तेवढं पहिल्यापासून आवडलं होतं, पण मी मुलगा पाहिलं म्हणजे नाव छान असलं काय मुलगा छान असतो काय, मी अशी म्हणायची. त्यामुळं बघा ना ती गेली, मग नंतर ना त्यांच्या गावी आली बघा इकडं. त्या वेळेस ती मला घेऊन आली त्या दिवशी किती मोपून 10 दिवस राहिली होती बघा लग्नाला, तारीख जवळ येत होती. आणि मग ती गेले, पुन्हा माझं पण गडंगण चालू झालं, इकडं जा तिकडं जा. मी पहिल्यांदा मामाच्या इकडे गेले, मामाच्या इकडं मामाने बोळवण केली, नथ केली मला नाकातली, साडी घेतली मामीनी, काय ते रुखवता असतं ती पण काय 2-4 ताट 4-5 ताटं केली, म्हणजे बनवली, काय कुरवड्या पापड्या काय करंजा हे असलं काय असतं ती बनवलं. पुन्हा तिथून मग माझी आजी, आईची आई आणि मी, माझ्या मावशीने बोलवलं होतं मला गडंगणाला. माझ्या मावशी खांडवीत आहेत, बार्शी तालुक्यात, बार्शी जवळच आहेत, बार्शी तालुक्यात खांडवी या गावात आहेत, 2 मावशी आहेत त्या, सख्या बहिणी सख्या जावा आहेत दोघी पण. मग त्यांनी बोलवलं, बारक्या मावशीने मला बोलवलं, मग गडंगणाला ये, गडंगणाला ये, लग्न झाल्यावर नंतर जाशील जाशील. मग गेलो, आजीला घेऊन गेली मी, आईच्या आईला. तिकडून तसंच राहणाने गेलो आम्ही टमटमनी, रिक्षाने. आणि मग तिथं गडंगण केलं आणि तिथून मग गाव दारफळला आलो आम्ही. दारफळला म्हणजे हे वडील कामाला होती तिथं, तिथून तिथं आलो साडी घालून.
वय लहान मावशी ऐकनात साडी घेतली होती साधी घातली, ब्लाऊज शिवला तिथंच, साडी घातली आणि मग आली. मला लय लाज वाटत होती यायला, कारण लहान आहे एवढी, काय मैत्रिणींनी शाळेतल्या बघितलं तर काय म्हणते असं तसं वाटायचं ना, मग लाज वाटायची मला. तरी पण आली मी नाकतोंड बांधून कारपणी ओढणीनी साडी घालून आली. तर आमच्या तिथं संभाजी उबाळे म्हणून ह्यांच्यात कामाला होतं आमचं वडील. तर त्या पोरी सुद्धा खूप हसल्या, एवढी लहान चकुली आणि साडी घालून आली वाहनातनं म्हणून लय हसल्या त्या. पण तिची आई ही म्हणली असू दे ग, काय हसू नको. तिचं नाव अमरजा होतं, तिचं माझं लय जमायचं. तिची बहीण मोना, तिची अजून एक मोठी बहीण दिदी, तिला आम्ही दिदी म्हणायचो. तर समजे ती आमचं वडील त्यांच्यात कामानेच होतं, पण ती कसं असं सख्या बहिणी भावंडाला वागवते असं. मी लहान होती तिथं वस्तीवर, मला एका लहान बहिणीला जसं वागवते तसं माझ्यासोबत असं बोलत ही चालत असं होतं की आपल्यात कामाने आहे की कमी लेखावा असं काय नव्हतं. काय घरी खायला केलं आम्हाला, ये जा बस बोल, टीव्ही बघायला, समद घरातल्यासारखं होतं. आमचं वडील तिथं कामाने होतं, पण ती माणसं खूप छान होती. अजून मी त्यांचं नाव काढते, संभाजी उबाळे म्हणून त्यांचं नाव आहे. दारफळमध्ये राहते, सिना दारफळमध्ये. खूप छान माणसं होती, मला अजून सुद्धा त्यांना भेटण्याची इच्छा आहे. हे बघा आता तुम्हाला सांगत सांगत त्यांचं ध्यान आलं, एवढी जर मला आता आठवण यायला लागली, बोलायचं कामच नाही. पण ती माणसं पण खूप छान होती. तिथं आलो बघा, पुन्हा तिथून त्या मालकाची एक मुलगी मोना, मी मेकअपचं सामान आणायला अवघ्या 1200 रुपयाचं आम्ही मेकअपचं सामान घेतलं. चप्पल किती रुपयाची घेतली असेल, 100 रुपयाची चप्पल घेतली. दिसाय आकर्षित होती बरं का चप्पल, सोनेरी कलरची, पण काय लगेच तुटली लग्न झाल्यावर काय हलकी, 100 रुपयाची म्हणजे हलकीच होती. मेकअपचं पर्स घेतली 150 रुपयाची, 150 रुपयाची बॅग घेतली. मेकअपचं काय एवढं एवढंच बॉक्स लग्नापुरतंच एवढं बॉक्स, ती काजळ काय लिपस्टिक असलं ते थोडं थोडं घेतलं. आपल्या आई वडिलांची परिस्थिती तसं वागलं पाहिजे आपण. मळवटपट्ट्या ही नवरीकडे असतात, मंडवळ्या काय ती बाशिंग तेवढं घेतलं आम्ही. आता ह्यांनी सारं सट संसार काढला होता, तर त्याच्या बेडवर चादर सतरंजी घेतली, ब्लँकेट घेतलं, त्या उशाची कवर घेतली, शाल घेतली, असं घेतलं. त्यांना घेऊन गेलतो आम्ही मालकाच्या त्या, आमचे वडील ज्या कामाला होते ती मालक, मालक नाहीत, मालकांची बायको आणि त्यांची मुलगी, मुलगी होती 13वीला, त्यामुळे तिला त्यातलं माहिती होतं सारं ना. मग तिचं आज ते लग्न नव्हतं, पण ती आलती सोबत माझ्यासोबत. मग तिथं बघा आम्ही घेतलं, एक स्टोन घेतला कान बांधायला. त्यांना मग माहिती म्हणून तो त्यांना नेलतं, आम्हाला काय माहिती नव्हतं याच्यातलं काय काय लागतं काय काय नाही. मग ते घेतलं मेकअपचं सारं सामान ही.
आलो घरी तर 4 दिवसावर आलो, तोपर्यंत 4-5 दिवसावर लग्न का समधी जण आम्ही ते सारं सामान काय काय घेतलं होतं ते घेतलं आणि गावी गेलो. गावी लग्न होतं शेटपळला आमच्या मावस चुलत्याच्यात, ज्यांच्यात बोरीची बाग होती का नाही, आमच्यात घरी जागा नाही, गावात राहायला होती. ज्यांची बोरीची बाग होती का नाही त्या चुलत्याच्यात आमच्या वडिलांच्या मावस भावाच्यात लग्न होतं माझं. त्यांच्या दारामोर पटांगण होतं, सरपंच समधी सोय होती तिथं. मग तिथं लग्न होतं माझं. मग आई माझी ती मावस चुलती समधी जण मिळून रुखवत करायचे, लाडू कर, कुठं करंजा कर, कुठं पापड्या कर, समद करायचे. मालकाच्यात पण मला त्यांनी ताट म्हणजे का पापड्या हे करून दिलत्या बरं का, साल पापड्या पांढऱ्या कुरवड्या, त्याच्यावर रंग आणून त्या रंगाने नावट सुद्धा टाकली होती. माझं पूनमचं पीठ टाकलं होतं, त्यांचं निलेशचं येण टाकलं होतं, अशी पूर्ण नाव पूनम निलेश अशी सुद्धा टाकली होती. माझं काय का असं गरिबीतलं लग्न झालं पण हाऊस समधी झाली माझी बरं का. फक्त आणि पुन्हा नंतर आम्ही गेलो गावी समद घेऊन, पुन्हा तिथनं आमच्या ह्यांनी समद केलं चुलतीनं आईनं. आणि बघा आता लग्न आलं जवळ. आणि मग आता लग्नाचे किती 3च दिवस राहिले, 3 दिवस राहिले ते तर नवरदेवाला आणायचं होतं ना इकडं, लग्न इकडं होतं म्हणल्यानंतर. मग आईनं त्या आमच्या चुलतीनं सांजुऱ्याची शिदुरी केली. सांजुरे शिदुरीचा मान असतो आमच्या इकडं. इकडं तसा काय मान नाही बरं का, इकडं पुरणपोळ्या शिदुरी दिलती आम्हाला इकडून नवरदेवाच्या इकडून. पण माझ्या माहेरकड सांजुरेच्या शिदुरीचा मान, पहिल्यांदा शिदुरी सांजुरेची द्यायला लागते. मग सांजुरा वलवायचा, ते तळणी तळून काढायचं, गुळ घालून सांजुऱ्याच्या पोळ्या करून. मग ती बघा शिदुरी बांधली. माझं चुलत मामा जे आलत का नाही बसत्याला ते आणि माझा भाऊ गाडीवर शिदुरी घेऊन नवरदेवाच्या इकडे टच टच म्हणजे इथं पोचले लोटेवाडी गावात. गाडीवरच आले होते दोघं बरं का. आणि मग इथून मोर शीकडचे कसे आले, ती तर गाडीवर आले होते. आणि नवरदेव कसा आणला ही आपण part 3 मध्ये उद्याच्या भागात ऐकूया. तर मित्रांनो हा होता लग्नाच्या स्टोरीचा दुसरा भाग. तर तुम्हाला समध्यांना कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि लाईक जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.